City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यात लंपी चर्मरोग आटोक्यात आणण्यात पशुसंवर्धन विभागाला यश आले आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील एक हजार चोवीस जनावरे लंपीमुक्त झालीत. गेल्या दोन महिन्यांपूर्वी लंपी आजारामुळे अनेक जनावरांचा जीव धोक्यात आला होता. मात्र आता त्यावर नियंत्रण मिळवले जात आहे. आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यात लंपीमुळे अडोतीस जनावरांचा मृत्यू झाल्याची माहिती पशुसंवर्धन विभागाने दिली आहे. लंपी या जनावरांमधील चर्मरोगाने हैदोस माजवला, त्यामुळे बळीराजा चिंतेत आहे. जनावरांमध्ये लंपी आजाराचा प्रसार झपाट्याने होत आहे. लंपी चर्मरोग हा केवळ गोवंश वर्गातील जनावरांना होणारा विषाणूजन्य त्वचारोग आहे. हा कीटकांपासून पसरतो. हा आजार जनावरांपासून मानवांना संक्रमित होत नाही. आतापर्यंत या रोगामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात जनावरे मृत्युमुखी पडली आहेत. हा आजार फक्त गाय आणि म्हशींनाच होतो. या आजारात गाई म्हशींना एकशे चार एकशे पाच फॅरोनाइट ताप येतो. त्यांचे खाण्याचे प्रमाण कमी होते. दूध देणाऱ्या जनावरांचे दूध कमी होते. तसंच कष्टाळू म्हणजे बैलासारख्या प्राण्यांना अशक्तपणा येतो. अनेकदा जनावरे लंगडतात देखील आणि त्यानंतर पाच ते सहा दिवसानंतर जनावरांच्या अंगावर मोठमोठ्या गाठी येतात. या गाठी कासेला, मानेवरती अशा मऊ ठिकाणी येतात. तसेच या सर्वांगावर देखील पसरू शकतात. एवढेच नाही तर जनावरांच्या अंतर्गत भागांमध्ये देखील गाठी येतात, अशी माहिती पशुसंवर्धन विभागाने दिली. दरम्यान प्रत्येक जिल्ह्यात औषधांचा पुरेसा साठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे पशुधन पालक शेतकऱ्यांनी घाबरून न जाता पशुधनाची काळजी घ्यावी, असे आवाहन पशुसंवर्धन विभागाकडून करण्यात आले आहे. जिल्ह्यात नऊ सप्टेंबरपर्यंत एक हजार तीनशे सदोतीस गावातील तीन लाख साठ हजार आठशे पंधरा जनावरांपैकी एकूण एक हजार दोनशे एक्क्याण्णव जनावरांना लंपीची लागण झाली होती. त्यापैकी एक हजार चोवीस जनावरे लंपीमुक्त झाली आहेत, तर अडोतीस जनावरे मृत्युमुखी पडले. सध्या दोनशे एकोणतीस जनावरांवर उपचार सुरू आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.